नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मनीष शेळके या फेसबुक पेजवर, नारायण शेळके या फेसबुक पेजवर, तसेच अनेक सोशल मीडियावर. आपण दरवेळेस समोर येतो ते कोण- कुठल्या ना कुठल्या शेतकरी कारणाने आणि बोलतो तेही शेतकरी कारणाने.
लोक चांगलं म्हणतात, वाईट म्हणतात.
असाच एका शेतकरी कारणासाठी मी आज सहज चालता चालता एका शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलतो.
पुढं जा.
या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आल्यानंतर मी त्यांना थोडीशी मदत म्हणून फवारणी करू लागलो. माझ्या अंगातली जी कपडे होती ती संपूर्णतः मळून गेली. आपण या ठिकाणी बघू शकतोय, या शेतकऱ्याच्या तुरीला मव्यानं पूर्णतः वेढलेला आहे. सरकारनं जी त्यांना तुटपुंजी र- रक्कम दिली सतरा किंवा अठरा हजार, को किती हजार रुपये हेक्टरी दिली हो शेतकरी?
आठ हजार.
आठ हजार रुपये हेक्टरीची मदत दिली सरकार. त्यांच्या तुरीला भाव तुम्ही दहा हजार दिला ना तरी जमतंय. आता हे मव्या पडून जी तूर उरली का ती तूर विकली तरी त्यांना सात आठ हजार होतील. तुमच्या आठ हजारची गरज नव्हती त्यांना. पण तुम्ही जे बोगस औषधं, बोगस खतं, खतामागं जी जी एस टी, औषधामागं जी जी एस टी लावली ना, त्या कारणामुळे शेतकऱ्याची आज ही परिस्थिती आहे. आज या परिस्थितीला जबाबदार फक्त तुम्ही आहात सरकार. महापुरानंतर महापूर आला, त्यानंतर शेतकऱ्याला तुम्ही तुटपुंजी रक्कम दिली. चालता चालता सहज या शेतकऱ्याच्या रानात आलो, त्याची व्यथा, त्याचे दोन घास तुकडा वाळलेली भाकर आणि ठेच्यासोबत दोन घास खाल्ले. त्यांनी मला ओळखलं, गेल्या पुरात तुम्ही बोलणारे म्हणालात, दोन शब्द माझ्यासाठी बोला म्हणाले. आपुलकीनं माणुसकीनं मीही त्यांच्यासाठी बोलायला लागलो. म्हणालो जे लोक आहेत ते लोक मला नाव ठेवतात म्हणालो, फक्त व्हिडिओसाठी समोर होतोच तू शेतकरी नाहीत असं काही लोक म्हणतायत. मी त्यांना म्हणालो, पण ते म्हणाले माझा तुमच्यावर विश्वास आहे आणि तुम्ही माझ्यासाठी दोन शब्द बोला. म्हणून मी आज या ठिकाणी सरकारवर टीका करण्यासाठी आलेलो नाही आहे. मी फक्त आलो ते शेतकऱ्याची व्यथा आणि अडीअडचण मांडण्यासाठी. आल्यानंतर जो मावा दिसला शेंग या ठिकाणी दाखवा, शेत शेतकऱ्याच्या ज्या तुरीच्या शेंगा आहे त्या तुरीच्या शेंगेला अक्षरशः एकही शेंग लागलेली नाहीये. जी सिच्युएशन आहे ती तुमच्या समोर आहे. मग मला सांगायचं झालं तर या शेतकऱ्यांना रडायचं कुणाजवळ? भाजपनं तिकीट दिलं नाही म्हणून नगरसेवक भाजपच्या खासदाराला आमदाराला शिवाय देतोय. मग या शेतकऱ्यांना कुणाला शिवाय द्यायच्या? सरकार तुम्ही या जनतेवर सेवा करण्यासाठी कधीच तुम्ही आला नाहीयेत. या जनतेवर राज्य करण्यासाठी तुम्ही आहात. तुम्ही कुठल्या शेतकऱ्याचा विचार केलाय? टाइम टू टाइम लाडकी बहिणीला पैसे टाकण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत, परंतु सोडा ना, खता औषधावर थोडीशी सबसिडी द्या. दुकानदार उधाऱ्यात शेतकऱ्यांचे कापूस नेत आहेत, तूर नेत आहेत. अक्षरशः या शेतकऱ्याची आज अशी परिस्थिती झाली आहे जी, अहो तुमचा खर्च किती झालाय हो शेतकरी? ओ शेतकरी, खर्च किती झालाय तुमचा?
हो? खर्च एका एकराला दहा हजार झालाय.
एकरी दहा हजार रुपये खर्च या शेतकऱ्याचा झालेला आहे. म्हणजे दहा हजार रुपये याच्याकडे आता वेजानं धरा सरकार. एकरी म्हणतोय मी, एकरी. आज परिस्थिती अशी आहे, या तुरीपासून त्याला पन्नास किलो तूर येऊ शकत नाही. जो की तो शेतकरी वर्षभर वरण खाईल एवढी सुद्धा तूर होणार नाही त्याला. ऐंशी रुपये किलोची डाळ त्याला विकत घेऊन खायची आहे. मग कसं आहे शेतकऱ्याचं राज्य कसं चालणार आहे सरकार?
आपण बघितली राज्याची परिस्थिती सध्या राजकीय वळण घेते. राजकारणात शहरात ज्या नगराध्यक्ष नगराध्यक्ष होत आहेत, महापौर होत आहेत, नगरसेवक होत आहेत, हे लाखो रुपये उधळून निवडणुका लढतायत. तुम्ही त्यांना पैसे घेऊन ए बी फॉर्म पुरवतायत. महायुती महाविकास आघाडी तुमच्यातली तुमच्यात फूट पडते. मग या शेतकऱ्यासाठी कोणी लढायचं? तुम्ही फक्त लढताय मला इथे एवढ्या जागा पाहिजेत, इथे एवढ्या जागा पाहिजेत. तुम्ही तुमच्यातली तुमच्यात लढा ना. शेतकऱ्यासाठी एवढा पैसा पुरवायचा आहे मला, तेवढा पैसा पुरवायचा आहे. एकटा अजित पवारचा गोल सत्तर हजार कोटी आणि शेतकऱ्यासाठी फक्त तेहतीसशे कोटी. शेतकऱ्याला जर वीस पट जरी पैसे दिले असते तुम्ही तरी त्या अजित पवाराच्या घोळामधून पैसे शेतकऱ्याला पुरले असते, परंतु तुम्ही तसं केलं नाही. अजित पवार झेल के अंदर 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 चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणणारे मुख्यमंत्री, त्यांना सोबत घेऊन उपमुख्यमंत्री केलं. गाडी ब गाडी बैल भरून घेतलेले पुरावे सोबत ते नष्ट झाले सोबत आल्यानंतर. मग तसंच या शेतकऱ्यासाठी निर्णय बदला. रात्रीमध्ये तुम्ही सरकार बनवू शकता. मग रात्रीमध्ये या शेतकऱ्याला राहिलेल्या तुरीला तरी चांगला भाव द्या. नाही अर्ध्या क्विंटल तुरीमध्ये त्याचा दहा हजार खर्च निघेल एवढा तरी त्याला भाव द्या. न राहिला विषय त्याच्या कापसाचा, शेतकऱ्याने कापूस लावला, तुम्ही त्याला हमी भाव आठ हजार सत्याऐंशी किंवा आठ हजार शंभरच्या आसपास काहीतरी दिला. सी सी आयला फक्त कापूस व्यापारी भरून नेतात सरकार. अजूनही तुम्ही जाऊन चौकशी करा, शंभर टक्क्यापैकी व्यापारी किती आणि शेतकरी किती. शंभरमध्ये तुम्हाला पाच शेतकरी सापडतील आणि पंच्याण्णव व्यापारी सापडतील. असं काय आहे? हा शेतकरी एवढा झोपेत काय आहे? कारण की सरकार तुम तुमच्यामुळे हा झोपेत आहे. शेतकऱ्याचा जर जिनिंगचा लॉट बुक करायचा असेल बीड जिल्ह्यामध्ये तर लॉट बुक करण्यासाठी शेतकऱ्याला दोन दोन तीन तीन महिने लागतात. दहा क्विंटल कापसाचे त्या शेतकऱ्याकडे सत्तर हजार रुपये जर व्याजाने असतील तर त्याचं व्याज तीन रुपयांनी म्हणलं तरी सात त्रिक एकवीसशे रुपये महिना आणि सहा हजार रुपये ते व्याज जातं. मग त्याला सी सी आयला कापूस घालायला परवडत नाही. मग सरकार तुम्ही असे ध्येय धोरणे कसे काढता? तुम्हाला एक नंबर विनंती आहे, जो आठ हजार सत्याऐंशी किंवा आठ हजार शंभर भाव आहे तो कमीत कमी बारा हजारापर्यंत भाव न्या आणि शेतकऱ्याला खरोखर राजा बनवा. तुमच्या तुटपुंजी रक्कमेची शेतकऱ्याला गरज नाही आहे. आलेल्या पुरानं शेतकऱ्याला संपूर्णतः झो झोडपून नेलेला आहे. मी अगोदरही अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील या सर्वांवर टीका केला आहे, परंतु तुमच्यावर टीका करून काहीही उपयोग नाही. तुम्ही मुळात तुमची भाकरी भाजण्यासाठी या सरकारमध्ये बसलेला आहात आणि तुमचे ए बी फॉर्म वाटण्यासाठी तुमच्यातली तुमच्या स्पर्धा सुरू आहे. मला एकच म्हणायचं आहे, सरकार तुम्हाला जर जनतेची सेवाच करायची आहे ना, मग तुम्हाला सत्ता कशासाठी पाहिजे हो?
प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या दारात जाऊन शेतकऱ्याची सेवा करा. शेतकऱ्याला काय पाहिजे पाय नको ते बघा. पाच वर्ष सेवा केल्यानंतर सहाव्या वर्षी शेतकरी आपण होऊन तुमच्या हातात सत्ता देईल. अरे हा माणूस कामाचा आहे, यांना आपल्यासाठी काहीतरी केलंय, आपण यासाठी काहीतरी केलं पाहिजे, असं म्हणून शेतकरी तुम्हाला मदत करून तुम्हाला निवडून देईल. परंतु तुम्ही तसं करत नाहीयेत. त्याला दहा हजाराचा भाव आठ हजार देताय. त्याच्या जी खताची किंमत सातशे आठशे रुपये होती पाच सहा वर्षापूर्वी, त्याची किंमत तुम्ही तीन हजार रुपये केली. तरी हा शेतकरी तुम्हाला मतदान कसा करतोय मला हे गोष्ट कळत नाही. शेतकरी काय वेडा आहे का तुम्हाला मतदान करायला? तुम्ही तरी लाखोंच्या लीडनं निवडून येत आहे. कुठंतरी तुम्ही सावरा आणि शेतकऱ्यांसाठी जागे व्हा. मी म्हणत नाहीये शेतकऱ्यांना तुम्ही कोट्यावधी रुपये पुरवा, शेतकऱ्यांना तुम्ही घोळ घालून द्या. मी फक्त म्हणतोय त्याच्या खताबियाची आणि त्याच्या पिकाची किंमत योग्य ती खताबियाची कमी करा आणि पिकाची किंमत वाढवा. शेतकऱ्यांना तुमची गरज नाही. शेतकरी तुम्हाला स्वतःहून मतदान करेल. तुम्हाला शेतकऱ्याला एक रुपयाही वाटायची गरज नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.